ओम शांती. मी हर्षाली सचिन निकम, मी नाशिक येथून आलेली आहे. मी नाशिक येथे एक योगासेवक आहे. तर आपला आरोग्य संपदा म्युझिकल योगा जो आहे, तर तो आदरणीय डॉक्टर उज्ज्वल कापडणीस सर आणि मनीषा कापडणीस मॅडम यांच्यामुळे जो चालू झालेला आहे, त्याचा फायदा बऱ्याच जणांना झालेला आहे, तसाच तो मलाही झालेला आहे. तर माझा अनुभव असा आहे की मी ब्रह्मकुमारीशी आदो अगोदरपासूनच जोडल्या गेलेली होती, पण सर आणि मॅडम यांच्यामुळे मी आत्ता अजूनच जास्त जोडल्या गेलेली आहे आणि त्यांच्यामुळे एक सामाजिक बदल माझ्यात घडलेला आहे. जे सगळ्यांची कॉन्टॅक्ट आणि स- देण्याची जी भावना म निर्माण झालेली आहे ती फक्त आणि फक्त सरांमुळे. मला सुरुवातीला योगा केला तर मला थोडं पायांना सूज आलेली आणि खूप दुखत होते पाय. पण जे आपल्या शरीराला सवय नसते, तर आपण जेव्हा योगा करतो एक दोन तीन दिवस आपल्या हातापायांना त्रास होतो, पण नंतर जर आपण याच्यात कन्सिस्टन्सी ठेवली तर नक्कीच हा त्रास दूर होतो, याचा मला अनुभव झाला. माझे सुरुवातीला पाय खूप सुजले होते, पण मला हे मेडिटेशन आणि जेव्हा योगा करायची आणि जिथं मी जेव्हा ग्राउंडवर जायची तेव्हा माझ्या पायांना सूजही नसायची आणि दुखायचेही नाही, पण घरी आली की दुखायचे. पण मग असं दोन तीन दिवसानंतर एक हळूहळू सूज पण कमी झाली. मी कोणत्याच डॉक्टरांकडे गेली नाही, काहीच नाही, पण माझे पायही चांगले नाही. आता दोन वर्ष झाले मी हा योगा सतत कन कन्सिस्टन्सीने करत आहेत आणि आम्ही नाशिकमध्ये अशा प्रकारे पंधरा ग्राउंड चालू केलेले आहेत आणि आता नक्कीच त्याच्यात वाढ करू आणि नक्कीच आपण ब्रह्मकुमारीचा जो संदेश आहे तो घराघरात पोहोचवण्याचा संकल्प आम्ही घेतलेला आहे. धन्यवाद. ओम शांती.